मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो मराठा बांधवांनी पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी जेवण, पाणी, इतर मूलभूत रसद उपलब्ध करून देण्यात येत आहे. महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून अनेक भागातून वाहनामध्ये भरभरून जेवण आणि इतर वस्तू मुंबईत येताना दिसत आहेत. परंतु वाशी टोल नाक्याजवळ काही वाहनं पोलिसांनी अडवली आणि तेथे वाद सुरू झाला. आंदोलनासंबंधी काही समाजकंटकांमुळे परिस्थिती ताणली जात आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Manoj Jarange Patil यांच्या मराठा आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी काही समाजकंटक ऍक्टिव्ह झाल्याचं देखील या आंदोलकाद्वारे सांगण्यात येत आहे. तसेच पोलीस आणि आंदोलकांमध्ये तणाव वाढल्याचेही समजते. सरकारने आंदोलनासाठी कायदेशीर अटी आणि परवानग्या दिल्या होत्या, पण त्यातील काही अटींचा भंग झाल्याचा आरोप पोलीस करत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने आंदोलनाच्या मर्यादा ठरवल्या असून आझाद मैदानाव्यतिरिक्त कुठेही आंदोलन करू नये असा आदेश देखील दिला आहे. सरकारच्या धोरणानुसार काही रस्ते बंद करण्यात आले आहेत आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सामान्य मुंबईकरांना होणाऱ्या त्रासाविषयी सरकारने खबरदारी घेतली आहे. मराठा आंदोलकांच्या पुरवठ्यासाठी संपूर्ण राज्यातून रसद पाठवण्याचे काम सुरू आहे आणि मराठा समाज हे आंदोलन टिकवण्यासाठी एकमताने प्रयत्न करत आहे. मात्र गृह राज्यमंत्री यांनी आंदोलनात रसद पुरवठ्याबाबत राज्य नेतृत्वाकडे माहिती असून योग्य वेळी त्याचा खुलासा केला जाईल असे देखील सांगितले आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता असा आरोप होऊ शकतो की सरकारकडून आंदोलकांची रसद अडवून आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न होत आहे का, ज्यामुळे आंदोलन अधिक तीव्र होत आहे आणि पोलिसांची वाद वाढत आहे. परंतु ही संपूर्ण परिस्थिती आणि तिचा कायदेशीर, सामाजिक, राजकीय पैलू यावर पुढील वेळात लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं, fadnvees Sarkar हे आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहे, यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.